नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी कारल्याच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता कारल्याची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण मी आज तुरीची डाळ टाकून कारल्याची भाजी कशी बनवायची हे रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. या अगोदर तुम्ही अशी कारल्याची भाजी कधी बनवली आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि 4 कारली घेतलेली आहे. ही तुरीची डाळ या भाजीमध्ये तुरीच्या डाळीचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं, तेव्हाच ही भाजी खूप छान लागते. आता ही तुरीची डाळ आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मी पाणी गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलं होतं पातेल्यामध्ये, त्यामध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे. इथं आपल्याला डाळ थोडी कमी शिजलेली हवी आहे म्हणून मी पातेल्यामध्येच ही डाळ शिजवून घेते. आणि आता मंद गॅसवरती आपल्याला ही डाळ शिजवत ठेवायची आहे. त्यानंतर आता आपण कारली कट करून घेऊया. आता गोल आकारात मी अगदी पातळ अशी ही कारली कट करून घेते. आता सर्व कारली मी अशाच पद्धतीने कट करून घेते. तुम्ही बघू शकता मी अगदी पातळ अशी गोलाकार हे कारली कट केलेली आहे. आता यावरती आपल्याला मीठ घालायचं आहे. आता 2 चम्मच इथं मी मीठ घातलेलं आहे आणि या कारल्यांमध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी 10 ते 12 मिनिट आपल्याला हे कारली अशीच ठेवायची आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता आपली डाळ पण शिजलेली आहे. जास्त शिजलेली डाळ अजिबात नको आहे, अगदी बोटाने चिपेल अशीच डाळ आपल्याला हवी आहे. त्यानंतर आपण वाटण तयार करू. इथं मी 10 ते 15 हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच जिरा आणि 1 चम्मच हळद घेतलेली आहे. इथं तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिरची अगोदर भाजून घ्यायची आणि त्यानंतर आता याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मी या सर्व मसाल्याचं वाटण तयार करून घेते. तुम्ही बघू शकता मी मस्त असं वाटण तयार केलेलं आहे आणि 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि आता मस्त असं या कारल्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेते आणि आता व्यवस्थित हाताने हे पूर्ण कारले आपल्याला चोळून घ्यायची आहेत, म्हणजे यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिठाला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. अगोदर या मिठाचंच पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. दोन्ही हातामध्ये व्यवस्थित घट्टसर दाबून आपल्याला यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने कारल्याची भाजी केल्याने अजिबात कडू होत नाही. आता सगळ्या कारल्यांमधलं मी असं पाणी काढून घेते. घट्ट असं दाबून आपल्याला यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे मिठाचं. आता पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही कारली धुवून घ्यायची आहे. 3 पाण्याने व्यवस्थित अशी आपल्याला ही कारली धुवून घ्यायची आहे, म्हणजे यामधलं पूर्ण मिठाचं प्रमाण हे काढून घ्यायचं आहे.
व्यवस्थित असं घट्ट हाताने दाबून आपल्याला ही कारली धुवून घ्यायची आहेत. आता असं करत मी 3 पाण्याने ही कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप नरम अशी आपली कारली झालेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला हे कारलं घालायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती अगदी 3 ते 4 मिनिट आपल्याला हे कारलं परतून घ्यायचं आहे. आता यावरती अगदी 2 ते 3 चम्मच मी तेल घालते आणि या तेलामध्ये मस्त असं हे कारलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरतीच मी हे कारलं परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त कारलं आपलं शिजलेलं आहे. आता हे कारलं आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आता फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये अगदी 2 ते 3 पळी तेल घातलं. तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. ते थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आपण जे मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि आता या वाटणाला अगदी 4 ते 5 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती डाळ घालायची आहे. त्यानंतर कारली जी आपण परतून घेतलेली आहे ती कारली यामध्ये घालायची आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जास्त अजिबात घालायचं नाही, थोडं कमीच पाणी घालायचं, म्हणजे थोडी घट्टसरच ही भाजी खूप छान लागते. तुम्ही बघू शकता थोडी घट्टसरच ही भाजी ठेवलेली आहे. आता वरतून कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती या भाजीला आपल्याला अगदी 3 ते 4 मिनिट उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि खूप मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते, अजिबात कडू होत नाही. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूपच छान लागते ही भाजी. तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की बनवा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्याजवळ येईल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.